साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
रवींद्र वस्त्र निकेतन घेऊन आले लाडकी बहीण रक्षाबंधन सेल. महाराष्ट्र हादरवून टाकणाऱ्या भन्नाट ऑफर्स. 4 ते 17 ऑगस्ट. 600 रुपयांची तक्षशिला पैठणी फक्त 216 रुपयात. क्रंची इन्स्टा ट्रेंड साडी फक्त 441 मध्ये. डोला सिल्क साडी फक्त 396 मध्ये. कल्याणी सिल्क साडी फक्त 693 मध्ये. विशाल साडी 749 मध्ये. लेडीज ट्रेंडिंग कॉर्ड सेट फक्त 296 रुपयात. थ्री पीस ड्रेस फक्त 396 मध्ये. जेंट्स शर्ट एक घ्या एक मोफत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
संपूर्ण जगाला हिंदू मुस्लिम ऐक्याची शिकवण देणाऱ्या कडेगाव शहरामध्ये स्वातंत्र्य दिनानिमित्त आयएस ग्रुप अध्यक्ष व विश्वसंग्राम फाउंडेशन संचालक इम्तियाज उर्फ बाळूभैया शेख व माऊली उद्योग समूह अध्यक्ष रविराज घाडगे हे दरवर्षी छत्रपती संभाजी महाराज चौक या ठिकाणी स्वातंत्र्य दिनाचा आगळावेगळा उपक्रम साजरा करत असतात. सालाबादप्रमाणे आयएस ग्रुपच्या सौजन्याने 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधत इम्तियाज उर्फ बाळूभाई शेख आणि रविराज घाडगे यांनी कडेगाव नगरपंचायतीचे विद्यमान नगराध्यक्ष धनंजय देशमुख, उपनगराध्यक्ष पैलवान अमोल डांगे या प्रमुख मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे व मिठाई वाटप केले. यावेळी महापुरुषांच्या प्रतिमेस अभिवादन करण्यात आले. यावेळी सभापती निलेश लंगडे, विजय गायकवाड, माजी नगरसेवक उदयकुमार देशमुख, भाजपाचे कडेगाव शहराध्यक्ष नगरसेवक संदीप गायकवाड, ॲडव्होकेट अशरफ इनामदार, जाकीर मुल्ला, आमन गोलंदाज, शाहरुख बागवान, योगेश होलमुखे, अरबाज तांबोळी यांच्यासह आयएस ग्रुपचे सर्व सदस्य उपस्थित होते. Bureau report, 7 Star News.